टाईम आहे, वेळ आहे अजून. मित्रांनो नमस्कार. ANYTHING ABOUT FISHES या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. सकाळचे 8:30 वाजले, थोडा उशीर झाला आपल्याला, पाणी भरलं बऱ्यापैकी, त्याच्या आधी यायला पाहिजे होतं असं. आणि मित्रांनो कॅमेरे काढून ठेवलेले विसरलो. इथे पलीकडे आल्यावर मला बॅगेत बघितलं तर कॅमेरे नव्हते आणि परत जाण्याची काही सोय नाही आहे. तसं बघायला गेलं तर आपला मोबाईलचा कॅमेरा चांगला आहे, आज त्याने काम चालवूया. काहीतरी जुगाड करावा लागेल मोबाईल इथे कुठेतरी ठेवायला. नशीब चांगलं आहे की खिसा असलेलं टी शर्ट घातलेलं आहे मी, त्याच्यामुळे कमीत कमी उभे तरी शूट व्हिडिओ करता येतील खिशात कॅमेरा ठेवून. बघू मित्रांनो, पहिली कास्ट करूया. कॅमेरा येस, काय दिसणार आहे देवाला माहिती. ते लावूया आपण असं. पहिली कास्ट मित्रांनो केली आहे मी आणि मौलो लाईन वापरतोय, दुसरे पण लाईन आणि रॉड आहे आपल्याकडे, बघूया. थोडा उशीर झाला, पाणी भरलं, पाणी थोडं भरताना आलं पाहिजे होतं.
तुम्हाला काय दिसतंय देवाला माहिती या मोबाईलमधून. मोबाईल खिशात ठेवला आहे मी आणि हे पाण्याला करंट आहे, अडकणार अडकणार. आणि थोडंसं शांत असताना आलं पाहिजे होतं. ठीक आहे, ठीक आहे. येस मित्रांनो, लाईनवर कोई तो है. प्यार का पप्पी दिया अपने को, पण आपला हुक आपण मोठा आहे लावला आहे तो, आणि बेट्स पण मोठा आहे. पाणी भरलं आहे त्याच्यामुळे मोठे माशाचे पण चान्सेस आहे. तिथे खात आहे. थोडीशी मिस्टेक झाली आपली, लवकर आलं पाहिजे होतं. येस, ज्या पद्धतीचा मारतोय हा बहुतेक खरवट आहे. Yes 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 yes. लागण्याचे चान्स कमी आहेत मित्रांनो, कारण बेट्स एवढा मोठा लावला आहे मी. खरवट जर मोठा असेल तर तो तोंडात घेईल, छोटा असला तर तो टोचत राहणार. आणि ऊन भयंकर आहे, 2 दिवस उष्माघाताचे <laughs> संकेत दिले आहेत हवामान खात्याने. बघू आपण पण किती वेळ किल्ला लढवता येतो तो बघूया. बाईट तर आहे, ते खाऊन गेला नाही, खाऊन गेलाय. हे बघा, हे एवढा मोठा लावला आहे, हुक पण मोठा आहे. आणि समोर टाकलं होतं मी, ते करंटमुळे वाहत असं येतं या बाजूला. बघूया बघूया बघूया, कुछ तो लगेगा. मित्रांनो, मासा लागलाय.
मित्रांनो, मासा लागलाय आपल्याला. याच्या गावात इथे अडकला नाही म्हणजे झाला. Yes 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 yes, जबरदस्त. च्या गावात हा कुठला मासा आहे मित्रांनो? <laughs> कॅमेरा आणला नाही आपण. <laughs> हा अमरे बाबा, हा खरवट पण दिसतोय मला आणि रेड स्नॅपर सारखा पण दिसतोय. हा बहुतेक पालू आहे. येस, आणि चांगली साईज आहे. कॅमेरा असला असता तर मजा आली असती. हरकत नाही. शूट काय झालं आहे मला माहिती नाही. मी मासा लागल्यानंतर रॉड हा ओढायला लागला तेव्हा कॅमेरा चालू करून मी खिशात ठेवला आहे. जबरदस्त जबरदस्त. मित्रांनो, चांगल्या साईजचा मासा आहे. मित्रांनो, थोडा आधी आलो असतो तर अजून रिझल्ट मिळाला असता. ठीक आहे, हा जास्त बरी नव्हे. आपल्याला मासा लागला आहे, खूप मोठी गोष्ट आहे इथे. आणि आल्याला लागला आहे तो. अजून साधारण 1-2 तास आहेत आपल्याकडे. कॅमेरा नाही त्याच्यामुळे खूप मोठे प्रॉब्लेम झाले. मी चार्जिंग करायला ठेवला रात्री आणि सकाळी बॅगेत टाकायला विसरलो. बाकी बॅग भरून ठेवली होती मी. मित्रांनो, हवा बिलकुल नाही आहे इकडे, त्याच्यामुळे ऊन जास्त लागतं आहे. काय करूया, थांबूया की निघूया? जबरदस्त गरम होत आहे आणि त्याच्यामध्ये मी हे मरून कलरचं टी शर्ट घालून आलो. थोडं डार्क आहे त्याच्यामुळे थोडा अजून प्रॉब्लेम होणार.
मित्रांनो, इथून निघूया, ऊन भयंकर लागतंय. 10 वाजलेत आणि हवामान खात्याचा अंदाज बरोबर आहे. त्याच्या आईला उष्माघाताने कोणतरी मरेल. बिलकुल हवा नाही, हवा जरी असली असती तरी चाललं असतं. आणि बाईट एक जो आपल्याला मासा लागला त्याच्यानंतर बाईट जवळजवळ नाहीच आहे, कारण हे पाणी पण बघा किती जोरात भरतं आहे. आणि आपला रस्ता तिथे बंद व्हायच्या आधी निघूया. बघू, इथून बाहेर पडू, पलीकडे जाऊ आणि तिथून पुढे बघू काय करायचं ते. तर मित्रांनो, मढच्या दिशेला आपण चाललो आहोत. रस्ता बनवलेला दिसला म्हणून इथे गाडी टाकली आहे मी, ना तर मी घरी जाणार होतो. व्ह्यू बरोबर येत नसणार मला माहीत आहे, पण माझ्याकडे ऑप्शन नाही आहे. कॅमेरा विसरलो आहोत आपण आणि जे काही शूट होतं आहे ते मोबाईल खिशात ठेवला आहे मी. काय करायला रस्ता हे काय आहे परत रस्ता बनवलेला नाही, काम चालू आहे. मित्रांनो, इथे रस्त्याचं काम चालू आहे, ट्रॅफिक जाम आहे आणि I don't know किती वेळ लागेल. आपण परत मागे फिरायचं काय? आपण परत मागे फिरायचं काय? मित्रांनो, पुढे पण काम चालू आहे. आलोच आहे तर आता जाऊ आपण, बघूया किल्ल्यावर थोडा वेळ फिशिंग करूया.
किल्ल्यावर आलो आहोत आपण. समोर मंदिर दिसतंय. हा किल्ला आणि किल्ल्याच्या त्या बाजूला चांगल्या साईजचे मासे मिळतात. हो. आणि इथे बघाल तर जबरदस्त वातावरण आहे इकडे. समोर वर्सोवा, इकडे जुहू, पुढे अजून काय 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 काय, वरळी. वरळी लांब आहे. मला वाटतं इथे बाजूने जाणारे वडे किंवा खरवट वगैरे टार्गेट करूया. इकडे लांब कास्ट केलं तर ढोमे लागणार. इथे कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये जर मारलं तर रेड स्नॅपर वगैरे लागू शकतो. वडा पण चांगल्या साईजचा लागू शकतो. बघूया. सेटअप मित्रांनो बदली केला आहे मी. इथे हा बारीक हुक लावला आहे आणि बेट्स पण लहान लावणार. मित्रांनो, ग्रुपर पीस, पीस नाही, ग्रुपर फिश लागला आहे. पण लफडा काय आहे, याला रिलीज नाही करता येणार. याने खूप गिळला. काय करायचं बघूया. काढता आला तर ठीक, नाही तर हुक कापूया, रिलीज करूया याला. हो हो, इथूनच पकडला मी. मित्रांनो, निघूया, 12 वाजले. इकडे शूटिंग चालू आहे काहीतरी. आणि आज 8:30-9ला आपण मनोरीला होतो. मनोरीवरून आपण इकडे आलो. मनोरीला मित्रांनो एक मासा पकडला आपण. आणि इथे येऊन आपण पकडला ग्रुपर, छोटासा होता. सोडला त्याला, पण मला वाटत नाही जगेल. खूप गिळला त्याने. बघू, निघाला तर त्याच्या नशिबाने निघाला. आणि निघूया. रस्ता पण खराब आहे, गाडी चालवायचा कंटाळा येतो. मित्रांनो, इकडे थांबूया आपण. धन्यवाद.